आई राजा उदो उदो स्थापनेची शंभरी ओलांडत आजही तितक्याच दिमाखदार स्वरूपात इतिहासाची साक्ष देत उभं असणारं लातूरचं अस्तित्व तथा मुख्य वैशिष्ट्य मानलं जाणारं सोळा प्रमुख रस्त्यांचा मिलाप ज्या एका ठिकाणाला येऊन मिळतो ते लातूरमधील सुप्रसिद्ध देवीचं मंदिर अर्थात गंजगोलाई येथील श्री जगदंबा माता मंदिर येथे आज आपण आलो आहोत. अधिक माहिती जाणून घेऊया या मंदिराचे विश्वस्त श्री बसवंतप्पा भरडे यांच्याकडून. नमस्कार, Laturche Vlogs Navratri उत्सव विशेष मध्ये आपले स्वागत आहे.
नमस्कार.
मंदिराची स्थापना कशी झाली, कोणत्या काळात झाली?
या मंदिरामध्ये सुरुवातीपासून एक जुनी पुरातन मूर्ती या ठिकाणी भाजी मंडई होती. ज्या ठिकाणी आपण मंदिर पाहता त्या ठिकाणी पूर्वी भाजी विक्रेते बसत होते आणि त्यांच्या मधोमध एक मूर्ती पूर्वीपासून आहे, म्हणजे आम्ही लहान असतापासून बघतोय ती ती एक पाषाणाची मूर्ती या ठिकाणी होती आणि याच पाषाणाच्या मूर्तीचं हे मंदिर हळूहळू लोकसहभागातून बनत गेलं. एकोणीसशे सदुसष्ट पासून या ठिकाणी सार्वजनिक नवरात्र उत्सवाची सुरुवात केली आणि या सार्वजनिक नवरात्र उत्सवाच्या सुरुवातीनंतर या मंदिराच्या उभारणीला वेग आला आणि मग हळूहळू सत्तर ते ऐंशी या दशकामध्ये या मंदिराची निर्मिती झाली.
मंदिराच्या बांधकामात कोणती जुनी वास्तुशैली दिसते?
हे मंदिराचं म्हणजे या ठिकाणी पूर्वी टावर होता, ही गोलाई आहे आणि या गोलाईच्या मधोमध एक टावर निजामाच्या काळामध्ये होता आणि त्या टावरचं पण हे जे वैशिष्ट्य होतं ते गोलाकार असं होतं. आणि या मंदिरची उभारणी करताना मुळात आमच्या ज्या पूर्वजांनी या मंदिरची उभारणी केली यासाठी या मंदिराचा आकार हा गोलाकार असावा असं ठरवून या मंदिराची उभारणी केली गेलेली आहे.
मंदिराच्या जीर्णोद्धाराचा इतिहास काय आहे?
या ठिकाणी पूर्वा सुरुवातीला फक्त मूर्ती होती. या मूर्तीवर पहिले एक छोटं मंदिर झालं आणि त्याच्यानंतर मग लोकसहभागातून हे मोठं मंदिर उभं राहत गेलं. कमीत कमी दहा ते पंधरा वर्षाचा कालावधी हा पूर्ण मंदिराच्या उभारणीमध्ये लागलेला आहे.
या मंदिराच्या संबंधित कोणती ऐतिहासिक घटना घडली आहे का?
तशा बऱ्याचशा ऐतिहासिक घटना या मंदिराच्या संदर्भात आहेत, सांगण्यासारख्या आहेत. परंतु हे मंदिरच मुळात या ठिकाणी जे उभारलं ही गोलाई म्हणजे गोलाईला जे आई आईची उपमा देऊन हे गोलाई असं म्हण म्हणलं जातं आणि ह्या गोलाईमध्ये हे जगदंबेचं मंदिर गोलाईच्याच नावानं प्रसिद्ध आहे. आणि या मंदिराच्या उभारणीमध्ये स्वर्गीय विलासरावजी देशमुख साहेबांचा खूप मोठा वाटा राहिला आणि त्यांनी जोपर्यंत निवडणुका लढवत होते तोपर्यंत त्यांच्या निवडणुकीचा प्रत्येक फॉर्म या निव मंदिराच्या मध्ये बसूनच ते भरत होते आणि इथूनच त्या फॉर्म भरायची सुरुवात होत होती.
आणि या मंदिरामध्ये शास्त्रीय संगीताचा आम्ही जो वारसा जपलेला आहे, गेल्या पन्नास वर्षापासून या ठिकाणी शास्त्रीय संगीताचे कार्यक्रम दरवर्षी होतात आणि हाच वारसा या मंदिरानं कायम जपलेला आहे आजपर्यंत.
येथे नवरात्र व्यतिरिक्त कोणते उत्सव साजरे केले जातात?
या ठिकाणी धार्मिक उत्सव तर सगळेच साजरे केले जातात. जे जे आपले हिंदू धर्माप्रमाणे जे कोणते सण आहेत त्या पद्धतीनं या ठिकाणी प्रत्येक वेळेला वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं उत्सव साजरा होतो. मग रामनवमी असेल किंवा आणखीन कोणते या ठिकाणचे उत्सव असतील ते आपले साजरे होतात. त्याचबरोबर विशेषतः श्रावण महिन्यामध्ये या ठिकाणी कुंकुमार्चनचे कार्यक्रम होतात आणि त्याचबरोबर देवीच्या या नवरात्राव्यतिरिक्त दर महिन्याला एखादा चांगला कार्यक्रम धार्मिक या ठिकाणी होतो. मग यज्ञ असेल, होम हवन असतील, अशा वेगवेगळ्या पद्धतीचे कार्यक्रम या ठिकाणी होतात.
या मंदिरात अजून कोणती लोककला अजूनही जपली जाते?
मी आत्ताच तुम्हाला सांगितलं की आमची जी परंपरा राहिली ती शास्त्रीय संगीताची. या ठिकाणी भारतातले नामवंत कलाकार मग म्हणजे भीमसेन जोशीपासून ते देशपांडे, वसंतराव देशपांडेपर्यंत अनेक लोकांनी या ठिकाणी आपली कला सादर केली, देवी देवीच्या चरणी आपली सेवा सादर केलेली आहे. आणि अशाच पद्धतीचे शास्त्रीय संगीताचा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी आजही नवरात्रीमध्ये नऊ दिवस या ठिकाणी शास्त्रीय संगीताचे कार्यक्रम असतात. याबरोबरच या ठिकाणी आपण जर म्हणलात तर गोंधळ, भारूड हेही हेही या ठिकाणी साजरे सादर केले जातात. वेगवेगळे कलाकार या ठिकाणी ते सादर करतात आणि त्याचाही आम्ही ही कला आपण जपण्याचा प्रयत्न मंदिराच्या वतीने केला जातो.
स्थानिक समाजात मंदिराची भूमिका कशी आहे?
या मंदिराचं फक्त धार्मिक नाही तर सामाजिक भान ठेवून काम करणारं एक के केंद्र म्हणून या मंदिराकडे पाहिलं जातं. या मंदिराच्या वतीनं दरवर्षी ज्याही वेळेला कुठली नैसर्गिक आपत्ती निर्माण होते, या नैसर्गिक आपत्तीमध्ये या मंदिरानं आत्तापर्यंत मदतीची भूमिका, सहकार्याची भूमिका घेतलेली आहे आणि होता होईल तो खारीचा वाटा उचलण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला आहे. मग तो भूकंपाचा का काळ असो किंवा पर परवाचा आपला कोरोनाचा काळ असो, यामध्ये या मंदिरच्या वतीनं वेगवेगळ्या मदतीसाठी आम्ही सज्ज राहतो आणि ही कलेक्टरच्या थ्रू असेल किंवा मग आता स्वतः मंदिरच्या वतीनं असो, मदतीचं काम आम्ही नेहमीच करत राहतो. त्यामुळं या मंदिराकडे बघायचा दृष्टिकोन एक धार्मिक केंद्रच नाही तर एक सामाजिक केंद्र म्हणून सुद्धा या मंदिराकडे बघायचा लोकांचा दृष्टिकोन आहे आणि तो आम्ही जपतो आहे.
नवरात्री उत्सवाच्या काळात वेगवेगळ्या जाती धर्मातील लोकांचा सहभाग कसा आहे?
या ठिकाणी सर्व जाती धर्माचे, म्हणजे आपल्या हिंदू समाजातले आहेतच आहेत, परंतु हिंदू व्यतिरिक्त इतर जे धर्म आहेत त्याही धर्मातले लोक या ठिकाणी भक्तिभावाने येऊन आपल्या पूजा या ठिकाणी अर्पण करतात आणि आपला श्रद्धा ठेवून या ठिकाणी काम करतात. या मंदिराच्या आजूबाजूला सर्व मुस्लिम समाजाचे व्यावसायिक असतात, परंतु तेही अतिशय श्रद्धेनं या नवरात्रीच्या काळामध्ये आपले व्यवसाय थोडे बहुत त्यांचा पोटापाण्याचा जरी प्रश्न असला तरी थोडं बहुत बाजूला ठेवून आम्हाला ते सहकार्य करत असतात आणि त्यांच्या त्यांनीसुद्धा या मंदिरावर श्रद्धा ठेवून काम करतात. त्यामुळे इथं जातीय आणि धार्मिक सालोखा जपण्याचं काम हे मंदिर नेहमीच करत आलेलं आहे आणि यापुढे कर करत राहणार.
या मंदिराविषयी काही चमत्कार घडल्या आहेत का? काही असं लोक सांगतात का?
नाही, आता असं आपण म्हणजे अंधश्रद्धा पसरवण्यासारखा विषय आपण करणार आप करत नाही, कारण आपण वैज्ञानिक दृष्टिकोन जपणारी माणसं आहोत. परंतु या ठिकाणी आपलं म्हणणं पूर्ण झालं किंवा आम्ही जे मागितलं होतं ते पूर्ण झालं असं म्हणून दरवेळेला येऊन आपला नवस फेडायसाठी इथं येणारी खूपशी भाविक मंडळी आहेत आणि ते आपलं नवस मग ते कुठल्याही स्वरूपात त्यांनी जे बोललेलं असेल, नारळ असतील किंवा मग सोन्याची वस्तू असेल, चांदीच्या वस्तू असतील, ते अर्पण करून जातात. ह्याच्यावरून आपल्याला असं लक्षात येतं की बाबा या या ठिकाणी श्रद्धा ठेवून जर आपण काही मागितलं तर त्याची पूर्तता निश्चितपणानं माता जगदंबेच्या कृपेनं होते, असं एक आमच्याकडं लोकांचं सर्वांचं म्हणणं आहे.
या मंदिराविषयी आणखी काही वैशिष्ट्य सांगता येतील का?
खरं तर लातूरात आल्यानंतर प्रत्येक व्यक्तीला गोलाई आणि या मंदिराचं आकर्षण आहे. हे सगळ्यात मोठं या मंदिराचं वैशिष्ट्य आहे. लातूरात आलेला कुठलाही माणूस या मंदिरात आल्याशिवाय परत जात नाही बाहेरगावचा. आणि याचबरोबर या मंदिराच्या वतीनं जे काही सामाजिक सेवा करता येईल तेवढी सामाजिक सेवा करायचा प्रयत्न या मंदिराची विश्वस्त मंडळी कायमपणानं करत आलेली आहेत. आणि या मंडळ या मंदिराला विश्वस्त मंडळाचा एक खूप मोठा वारसा आहे. माणिकराव सोनवणे असतील, मल्लिकार्जुन अप्पा बिडवे असतील, स्वर्गीय विलासराव देशमुख असतील, अमरचंदजी दर्डा असतील, यासारखी अनेक मातब्बर मंडळी या मन मंदिराच्या विश्वस्त पदावर राहिलेली आहेत. आमचे प्रदीप भाऊ राठी असतील, सध्या जे अष्टविनायकचे आहेत, ते सुद्धा या मंदिराचे विश्वस्त राहिलेले आहेत. त्यांचाच वारसा आज ही दुसरी पिढी, आम्ही म्हणजे त्यांची दुसरी पिढी आहोत, आम्ही दुसरी पिढी या ठिकाणी समर्थपणानं सांभाळतो आहोत. आणि धार्मिक कार्यक्रम तर आपल्याकडे नेहमीच होतात. धार्मिक कार्यक्रमाबद्दल कुठली वानवा आमच्याकडे नाहीच आहे. रोज सकाळी आता नवरात्र उत्सव जर आपण विचार केला, नवरात्र उत्सवात रोज सकाळी साडेपाच वाजता अभिषेकाला सुरुवात होते, ते साधारण दहा वाजेपर्यंत अभिषेकाची रांग सुरू असते. आणि त्यानंतर मग आरती होऊन दैनंदिन जे आपला जो काही दर्शनाचा प्रकार आहे असतो तो सुरू होतो. आणि मग ते रा आत्ता नवरात्रीचं वैशिष्ट्य म्हणजे काल काल म्हणजे घटस्थापनेपासून मंदिर जे पूर्ण चालू आहे ते दसऱ्या दिवशीचा आपले घट उठेपर्यंत, म्हणजे देवीचं आपण ज्या म्हणतो घट उठलेत, तर त्या रात्री बारा साडेबारा वाजेपर्यंत हे मंदिर अव्याहतपणे चालू असतं. रात्रीसुद्धा हे मंदिर बंद राहत नाही. आणि त्याच्यानंतर जे आपण तुळजापूर पद्धतीनं जे दसरा ते कोजागिरी पौर्णिमा या काळामध्ये जे मंचकी निद्रा असते देवीची, त्या काळामध्ये फक्त हे मंदिर बंद राहतं. आणि ह्या सर्व पद्ध पूजा अर्चा, होम हवन आणि अष्टमीचं होम हवनसुद्धा आपल्याकडचं जे आहे ते विधिवत पद्धतीने केलं जातं. आणि त्यासाठी सुद्धा वेगवेगळे दाम्पत्य बसून या ठिकाणी होम हवन करत असतात.
आणि या काळामध्ये नऊ दिवसाच्या काळामध्ये लाखो लोक दर्शनाचा लाभ या ठिकाणी घेतात आणि अतिशय लातूरकरांचे एक श्रद्धाचं स्थान असलेलं ग्रामदैवत सिद्धेश्वर आणि त्याच्यानंतर ही जगदंबा देवी या ठिकाणी आपण अलोट अशी श्रद्धा लातूरकरांची आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर या मंदिराच्या वतीनं आम्ही दोन गोष्टीला प्राधान्य दिलेलं आहे, एक शिक्षण आणि आरोग्य. शिक्षणाच्या बाबतीत सांगायचं झालं तर आर्थिकदृष्ट्या दुर्बल किंवा मागासवर्ग असलेल्या भागामध्ये असलेल्या महापालिकेच्या शाळा यामध्ये दरवर्षी आम्ही शैक्षणिक साहित्य, गणवेश किंवा दुसरे शैक्षणिक साहित्य असो त्याचा आम्ही या ठिकाणी देत असतो. त्याचबरोबर यावर्षी आम्ही महापालिकेची शाळा क्रमांक दोन ही दत्तक घेतली आणि तिचं पूर्ण शैक्षणिक आणि भौतिक सुविधा सु पुरवण्याचं काम मंदिराच्या वतीनं केलेलं आहे. त्याचबरोबर महिला वर्गाला स्वावलंबी बनवण्यासाठी गेल्याच वर्षी आम्ही बेचाळीस शिलाई मंत्र यंत्राचं वाटप या ठिकाणी मोफत शिलाई यंत्राचं वाटप केलं आणि त्या महिलांना स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी या मंदिराच्या वतीनं मदत केली गेली. आणि आता मागं मी सांगितल्याप्रमाणे कुठल्याही आपत्तीच्या प्रकरणामध्ये हा हे मंदिर अतिशय सढळ हाताने या ठिकाणी मदत करतं. आणि आमचं एक धोरण राहिलेलं आहे की ह्या जो भाविकाचा पैसा आहे हा जनतेचा पैसा आहे आणि हा जनतेचा पैसा जनतेच्याच कामासाठी आला पाहिजे, याच उद्देशानं आम्ही हे काम करत राहतो आणि यापुढच्या काळातही या मंदिराचं हे काम सुरू राहील.
अशाच नवनवीन व्हिडिओजसाठी आमच्या चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा.